रोज एक बूट चाटण्याचा कार्यक्रम जो मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर जो सुरू असतो, त्यांनी दुसऱ्यांना बूट चाटण्याचा आणि दलालीचे आरोप करू नये. धारावी पुनर्वसनाच्या अगोदर तुझ्या मुलाच्या पुनर्वसनाची चिंता जी तुला लागली आहे ना, त्यामुळे काल निघालेला हा मोर्चा आहे. आज ठाकरेची, उद्धव ठाकरेची एवढी पण ताकद नाही की मुंबईमध्ये स्वतःच्या ताकदीवर मोर्चा काढून दाखवायचा. परवा रात्री मी नागपूरच्या मुंबईच्या फ्लाईटमध्ये होतो आणि तिकडे काही मुंबई काँग्रेसचे नेते मंडळी माझ्या आजूबाजूच्या सीटवर बसले होते आणि त्यांची धारावीमध्ये निघालेल्या मोर्चाच्या संदर्भात चर्चा सुरू होती. आणि एक वाक्य जे एका मुंबई काँग्रेस नेत्यांनी उच्चारलं ते धारावीच्या मोर्चाचं विश्लेषण अतिशय योग्य पद्धतीने करतं. त्यांनी आजूबाजूच्या नेत्यांना विचारलं, अरे उद्धव जी मोर्चा क्यों निकाल रहे हैं, बंगले पे अभी तो फोन आया नहीं क्या? फोन आ जाता तो फिर सेटलमेंट हो जाती. ह्या एका चर्चेमध्ये कालचा निघालेला धारावी बचाव मोर्चा नव्हता, पण मातोश्री बचाव मोर्चा तो काल धारावीच्या निमित्ताने निघालेला होता. पूर्ण आयुष्य ज्या उद्धव ठाकरेंनी दलालीवरच काढलं, ज्याचाही कुठेही म्हणजे त्याचं उत्पन्न कुठून आहे ते महाराष्ट्रातलं कोणच अजूनपर्यंत सांगू शकत नाही. त्याचं कुटुंब कुठून कमवतं, कुठून कर भरतं, कुठला त्यांचा अधिकृत धंदा आहे हे कोणच सांगू शकत नाही. आणि हा उद्धव ठाकरे आणि त्यांचे त्याचा कामगार आणि त्याचा मुलगा हा दुसऱ्यांवर दलाली आणि बूट चाटण्याचा आरोप करतो. हा तर फार मोठा जगातला मोठा आश्चर्य आहे. स्वतःच्या घरात काँग्रेसवाल्यांचे बुटाचे जो ढीग लागलाय आणि रोज एक बूट चाटण्याचा कार्यक्रम जो मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर जो सुरू असतो, त्यांनी दुसऱ्यांना बूट चाटण्याचा आणि दलालीचे आरोप करू नये. तुझं महाविकास आघाडीचं सरकार असताना तू कुठून कुठून कशी कशी दलाली घ्यायचास ह्याची अगर यादी आम्ही काढली ना, तर धारावीमध्ये बनत असलेल्या चपलांनी तुला चपलेचा हार घालून तुला धारावीमध्ये तुझं ढिंड काढतील.
म्हणून धारावी पुनर्वसनाच्या अगोदर तुझ्या मुलाच्या पुनर्वसनाची चिंता जी तुला लागली आहे ना, त्यामुळे काल निघालेला हा मोर्चा आहे. आणि त्या मोर्चामध्ये ज्या समाजवाद्यांचा विरोध हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी पूर्ण आपल्या कारकिर्दीमध्ये केला, मोठ्यातल्या मोठ्या मुंबईमध्ये सभा घेतल्या, त्यांच्याबरोबर संघर्ष केला, त्या समाजवाद्यांचा झेंडा या बाप लेकांच्या डोक्यावर फडकताना बाळासाहेबांनी अगर बघितलं असता, ह्या दोघांनाही मातोश्रीच्या बाहेर काढून टाकलं असतं, हकलवलं असतं. आज ठाकरेची, उद्धव ठाकरेची एवढी पण ताकद नाही की मुंबईमध्ये स्वतःच्या ताकदीवर मोर्चा काढून दाखवायचा. त्याला मोर्चा काढायचा असेल तर काँग्रेसची मदत लागते, मोर्चा काढायची असेल तर समाजवाद्यांची मदत लागते. आणि मोठा भारतीय जनता पक्षावर तो टीका करतो. कोरोना काळामध्ये ज्या अदानीजींचं तुम्ही टीका करतायत त्यांच्यावर तुझाच मुलगा, तुझेच खासदार कोरोना काळामध्ये जे धान्य वाटायचे ते ह्या अदानी समूहाकडून घेऊन तुम्ही वाटायचे, कारण का त्या पॅकेटवर तुझ्या खासदाराबरोबर अदानींचं पण नाव असायचं. असा हा उद्धव ठाकरे नावाचा नमक हराम काल स्टेजवर बसून मोठ्या मोठ्या बाता करत होता. आज सकाळी हा संजय राजाराम राऊत संसद झालेल्या हल्ल्यामध्ये जे काय 2-3 तरुण घुसले, मोठ्या बेरोजगारीवर चिंता व्यक्त करत होता. मग तुझ्या मालकाचं सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना स्वतःच्या मुलीच्या नावाने वाईनचा कंपनी उघडतोस, स्वतःच्या मुलीच्या अकाउंटमध्ये त्या खिचडी चोरीचे पैसे टाकतोस, मग तेव्हा देशाच्या बेरोजगारांच्या बद्दल विचार केला नाही? तेव्हा विचार केलाच नाही की हे जे काही तू भ्रष्टाचार केलास, वाईनची कंपनी उघडली आणि त्याच्यामध्ये धंदे करायला तुम्ही लोक लागलात, तेव्हा मग दुसऱ्याच्या देशाच्या बेरोजगारांबद्दल विचार केला नाही, मराठी मुलांबद्दल विचार केला नाही? तुझ्या मालिक मुख्यमंत्री झाला आणि मंत्री कोणी केला? त्याच्याच मुलाला. कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिले? त्याच्या मेवण्याला. मग तेव्हा बेरोजगारीबद्दल विचार केला नाही? आणि एक प्रश्न ह्या संजय राजाराम राऊतनी देशाला आणि राज्याला सांगितलं पाहिजे, ज्या काँग्रेसची तू चाटुगिरी करत बसलेला आहे, मग हे जे काय 2-3 तरुण त्याच्यामधले ज्याची काय मुलगी अटक झालेली आहे, जिने संसदेमध्ये तो काय हल्लाबोल केला, ते काय दोघं तिघं जे अटक झालेले आहेत त्यांचा आणि काँग्रेस पक्षाचा काय संबंध आहे? कारण का भारत जोडो यात्रा जी राहुल गांधींची निघाली, त्या भारत जोडो यात्रेमध्ये ह्याच्यातले काही लोक त्या यात्रेमध्ये सामील होते. त्याचबरोबर ती जी काही मुलगी अटक झालेली आहे नीलम नावाची, तिचं एक भाषण सोशल मीडियावर सगळीकडे फिरतंय. त्या भाषणामध्ये ती फक्त भारतीय जनता पक्षाला शिव्या घालते, टीका करते, पण काँग्रेस असो आणि अन्य लोकांच्या बद्दल चांगली बोलते. <clears throat> म्हणजे हे 2-3 लोक जे काही संसदेमध्ये घुसले त्याच्यावर राहुल गांधी कनेक्शन आहे का, काँग्रेस कनेक्शन आहे का, ह्याबद्दल जरा संजय राजाराम राऊतनी सकाळी उठून आमच्या ज्ञानामध्ये भर टाकावं. आणि शेवटचं एवढंच सांगेल, जसं काल धारावीकरांसाठी उद्धव ठाकरेंनी मोर्चा काढला त्याच्या अन्य लोकांच्या मदतीने, जरा एक मोर्चा पत्राचालच्या मराठी माणसासाठी पण काढला पाहिजे होता, खंबाटाच्या कामगारांसाठी पण काढला पाहिजे होता. पत्राचालचे जे मराठी माणसं आहेत ते आज का बेघर झाली आणि त्या मराठी माणसांचं काय, ह्याचं उत्तर पण संजय राजाराम राऊतच्या मालकांनी महाराष्ट्राला द्यावं, एवढा आग्रह या निमित्ताने धरेल. धन्यवाद.